कतली अशी छान गडेदार आणि लुसलुशीत तयार झाली की समजायचं नैवेद्य पावला. रंग अगदी परफेक्ट आलेला आहे कतलीला आणि एक ऑथेंटिक स्वाद जो आहे त्या कतलीला असतो किंवा एक सुगंध त्या कतलीला असतो ऑथेंटिक. विदर्भामध्ये ज्यांच्याकडेही ज्येष्ठागौरी बसतात त्यांच्याकडे हा पदार्थ हमखास म्हणजे हा असतोच असतो, करावाच लागतो. बाकी सगळे मेनू एकीकडे आणि ही कतली एकीकडे. मेनू जरी करायला सोपा असेल पण त्याचं परफेक्ट प्रमाण जमलं की तो मेनू अगदी परफेक्ट होतो. आणि प्रसादाचा मेनू आहे तर तुम्ही बघू शकता अगदी शाही मेनू दिसतो आहे. आणि मी तुम्हाला कतलीचं टेक्स्चर दाखवते, तुम्ही बघू शकता अगदी गडेदार ही कतली तयार झालेली आहे. अगदी छोट थोडी थोडी जरी तुम्ही पाण्यात वाढली ना तर प्रत्येक गडा जो आहे तो असा छान तयार होतो वेगवेगळा आणि अगदी लुसलुशीत ही कतली तयार झालेली आहे. म्हणजे इथे आपली कतली जी आहे ती एकदम परफेक्ट झालेली आहे. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आता गौरी गणपती येत आहे, त्याच्यामुळे विदर्भामध्ये स्पेशल असे नैवेद्यासाठी जे आहे ना गौरीच्या पदार्थ केले जातात दोन, ते म्हणजे आंबील आणि कतली. तर आज आपण कतली बनवतो आहे. मागच्या वर्षी मी आंबीलचा व्हिडिओ अपलोड केला होता आणि त्या व्हिडिओला जो आहे तो खूप छान प्रतिसाद मिळाला, अगदी भरभरून कॉमेंट्स पण खूप छान आले आणि या व्हिडिओला नक्कीच चांगला प्रतिसाद मिळेल अशी आशा आहे. आणि कतली जी आहे ना ती अगदी साधा आणि सोपा मेनू आहे आणि अगदी मोजक्या साहित्यामध्ये तयार होतो, पण तेवढाच रुचकर हा मेनू आहे आणि एकदम महत्त्वाचा हा मेनू आहे तसं तर. आणि हा जो मेनू आहे ना ते आपण परफेक्ट मेजरमेंट सहित घेतला आहे, म्हणजे तुमची कतली जी आहे ती अगदी जशी बनायला पाहिजे, अगदी गडेदार आणि आपण लुसलुशीत म्हणतो ना, तर ती कतली बनवण्यासाठी परफेक्ट मेजरमेंट आपण इथे सांगितलेले आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ जो आहे तो तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्हाला जर आंबेलीच्या व्हिडिओची लिंक पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. आणि हे सगळे पदार्थ दाखवण्यामागचा माझा उद्देश काय असतो ना की आपली जी खाद्यसंस्कृती आहे वेगवेगळ्या ठिकाणची, ते सर्वांपर्यंत पोहोचले पाहिजे हा एक उद्देश आहे आणि म्हणून आपण असे पदार्थ जे आहे मी दाखवत असते. आपण रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघ. कतली बनवण्यासाठी अगदी बेसिक साहित्य लागतं. इथे मी ह्या लसणाच्या पाकळ्या आहे, नऊ दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि त्याला अशा पद्धतीने आपल्याला गोल गोल कापून घ्यायचं आहे. नंतर हे आलं आहे, तर आल्याच्या वरची सालं काढून घेतलेली. आलं आपल्याला अगदी थोडं घ्यायचं आहे, मी अर्धा इंचीपेक्षा कमी घेतलं आणि त्याला अशा पद्धतीने कापून घेतलेलं.
नंतर ह्या चार हिरव्या मिरच्या आहेत, तर या हिरव्या मिरच्यांना असे छान मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे आपल्याला, ते चांगले असे दिसायला पाहिजे. आणि मी थोड्या तिखटवाल्या ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आणि नंतर ह्या कढीपत्त्याची पानं आहे, तर ते मीडियम आकाराचे जे दोन दांडे असतात ना, तर त्याची मी इथे कढीपत्त्याची पानं घेऊन घेतली. त्यानंतर एक वाटी चण्याच्या डाळीचं पीठ आहे, म्हणजे बेसन आहे, आणि एक वाटी दही आहे. तर दही जे आहे ते आंबट घ्यायचं आहे आपल्याला. ही कतली बनवायला कुठलंही मेजरमेंट असं काही नसतं, तुम्ही घरातली कुठलं एखादं भांडं वाटी सेट करून तेवढं मोजून घ्या, म्हणजे ते परफेक्ट बनते. कारण कतलीचं जे एक टेक्स्चर आहे ते फक्त आपल्याला यायचं आहे, त्यासाठी फक्त मोजून घ्यायचं. हे बेसन एक या गंजामध्ये मी टाकून घेते आणि त्यामध्ये हे दही घालून घेते. आता याला आपल्याला भिजून घ्यायचं आहे, तर छान हाताच्या साहाय्यानेच भिजून घ्यायचं, म्हणजे त्या बेसनाचे सगळे गडे जे आहे ना ते व्यवस्थित मोडल्या गेले पाहिजे किंवा द आपलं बेसन जे आहे ते दह्यामध्ये छान व्यवस्थित मिक्स व्हायला पाहिजे. आमच्याकडे याला कतली म्हणतात, म्हणजे महालक्ष्मीसाठी हा विशेष प्रसाद असतो, एक आंबील आणि दुसरी ही कतली. तुमच्याकडे याला काय म्हणतात हे मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. बघू शकता अगदी पटकन हे भिजवलं गेलेलं आहे आणि अगदी एकजीव आणि सॉफ्ट हे भिजवलं जातं हाताच्या साहाय्याने. त्याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. तर ज्या वाटीने आपण सगळं मोजून घेतलं ना बेसन आणि दही, तर त्याच वाटीने पाणी घातलं त्याच्यामध्ये. आणि ही दुसरी वाटी, थोडंसं हाताला माझ्या बेसन लागलं होतं ना, ते मी या वाटीमध्ये हात धुवून घेतलं आणि तेच पाणी याच्यात टाकलं. आणि परत आपण हे मिक्स करून घेऊ हाताच्या साहाय्याने. आणि हाताने मिक्स करायला हे अगदी अर्धा मिनिट पण लागत नाही, आपलं हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. ते मी अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली, चवीनुसार मीठ टाकून घेऊ. मी ह्या छोट्या चमच्याने दीड चमचा मीठ टाकून घेते आणि आपण याला चमच्याच्या साहाय्याने एकदा फिरवून घेऊ, म्हणजे आपली हळद जी आहे ती व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स झाली पाहिजे आणि आपलं मीठ जे आहे ते त्याच्यामध्ये विरघळून जातं. तर कतलीला फोडणी घालूया. तर ट्रॅडिशनल वेने किंवा पूर्वी जे आहे ते कतलीमध्ये तेल थोडं जास्त वापरलं जायचं, पण आपण आता सध्याची परिस्थिती बघता खूप जास्त पण घालणार नाही आणि खूप कमी पण घालणार नाही. तर हा जो चमचा आहे ना, या चमच्याने मी तीन चमचे तेल घेऊन घेतलेलं, गॅस ऑन केलेला आहे आणि या तेलाला आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. एक चमचा मोहरी घालून घेऊ आणि मोहरीला आपल्याला तडतडू द्यायचं आहे. मोहरी तडतडायला लागली आहे. आता गॅसचा पॉवर जो आहे तो एकदम स्लिम करून द्यायचा आणि इथे मी दोन ते तीन चिमटी हिंग घालून घेतलेला आणि एक चमचा जिरे घातलं. तर जिऱ्याला पण आपल्याला छान फुलू द्यायचं आहे. जिरं आपलं मस्तपैकी फुललेलं आहे. त्यानंतर आपण आता ह्या लसणाच्या पाकळ्या घालून घेऊ याच्यामध्ये आणि सोबतच मी हे अद्रकाचे तुकडे पण टाकून देते. या लसणाच्या पाकळ्याला हलकंसं आपल्याला शिजू द्यायचं आहे, खूप जास्त असं ब्राऊन वगैरे नाही होऊ द्यायचं त्याला. थोडासा लसणाच्या पाकळ्याचा चेंज झाला की त्यानंतर हे आपण हिरवी मिरची त्याच्यामध्ये टाकून देऊ. हिरवी मिरचीला पण थोडंसं मिक्स करून घेऊ आपण याच्यामध्ये, खूप असं शिजवू नये याच्यात, ते थोडा वेळात तेलामध्ये होऊन जाते. आणि नंतर ही कढीपत्त्याची पानं घालून घेऊ, त्याला पण या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचं थोडं.
बस खूप वेळ आपल्याला हे शिजू नाही द्यायचं आहे. इथे गॅसचा पॉवर जो आहे तो आपला अगदी स्लिमवरच आहे आणि स्लिमवरच ठेवायचा. आणि आता आपण हे तयार करून ठेवलेलं सगळं मिश्रण त्याच्यामध्ये टाकून देऊ. हे जे गंजाला लागलेलं आहे ना ते मी थोडंसं त्याच्यामध्ये अगदी पाणी घालते, थोडं घालायचं, जास्त नाही, अगदी पाव वाटी त्या वाटीने पाणी घालते आणि हे सगळं फिरवून हे पाणी आपण याच्यामध्ये टाकून देऊ. आणि आता आपल्याला हे फिरवायचं आहे चांगले, याचे गडे पकडायला नको, कंटिन्यू आपल्याला हे फिरवायचं आहे. आता तुम्ही गॅस जो आहे तो मीडियमवरती करू शकता. इथे विदर्भामध्ये जे आहे कांदा लसूण नैवेद्यासाठी वर्ज्य असा काही प्रकार नव्हता, तो आता एवढ्यात पाहायला मिळतो, पण पूर्वी लसूण घालायचं नाही, कांदा घालायचा नाही असं काही नव्हतं. जो फक्त श्रावणामध्ये कांदा पाळला जायचा, श्रावणात लोक तिथे कांदा नाही खायचे, त्याच्यामुळे कंटिन्यू फिरवत राहायचं. जोपर्यंत ते असं चटचट करत नाही ना तोपर्यंत हे फिरवायचं. तुम्ही बघू शकता आपली कतली जी आहे ती इथपर्यंत घट्ट झालेली आहे. आता नाही फिरवलं तरी चालते, कारण जेव्हा ते असं त्याच्यामधून बबल्स निघायला लागते ना तेव्हा तुम्ही फिरवायचं थांबवलं तरी चालतं. आता हे गडे पकडणार नाही, पण असं त्याला एक चोपडेपणा यायसाठी आपण थोडा वेळ हे फिरवत राहू असं. बस आता इथे फिरवायची गरज नाही. आता गॅस जो आहे तो एकदम मी स्लिमवर करून देते. कतलीवरती झाकण ठेवून आपण अगदी मंद गॅसवरती छान दहा मिनिट याला शिजवून घेऊ. म्हणजे त्याची टेस्ट जी आहे, म्हणजे जेवढं चांगलं ते शिजतं ना तेवढी त्याची टेस्ट जी आहे ती चांगली येते. आणि इथे दहा मिनिट झालेलं आहे, आपण चेक करूया. बघू शकता रंग जे आहे ते अगदी परफेक्ट आलेला आहे आपल्या कतलीला, मस्त. आणि खूप छान सुगंध येतो याचा आपण जेव्हा शिजवतो तेव्हा. आणि इथे आपली कतली जी आहे ती झालेली आहे. आणि आता ना याच्यावरती आपण गॅस बंद करून देऊ, पण आता इथे झाकण नाही ठेवायचं आपल्याला. हे थोडीशी याची वाफ जी आहे ती पूर्ण जाऊ द्यायची आणि नंतर याच्यावरती झाकण ठेवायचं. आणि ही कतली जी आहे ती पूर्णपणे थंड झाल्यावरती खाल्ल्या जाते. आपण नंतर पाहू की याला थंड झाल्यावर कसं टेक्स्चर येतं आणि कतलीचं टेक्स्चर कसं असतं. या कतलीमधून सगळी वाफ निघून गेल्यानंतर मी याच्यावरती झाकण ठेवून दिलं होतं आणि तुम्ही बघू शकता आपली कतली जी आहे ती पूर्णपणे थंड झालेली आहे. ज्येष्ठागौरी बसतात ना तर दुसऱ्या दिवशी जेव्हा महाप्रसाद असतो तेव्हा हे सकाळीच बनवून घेतले जाते, आंबील आणि कतली हे दोन पदार्थ. आणि जो महाप्रसाद असतो तो ज-, जनरली साडेपाच सहा वाजता सुरू होऊन जातो, तर तोपर्यंत त्या पूर्णपणे थंड होऊन जातात. आणि आता हे आपल्याला फिरवायची नसते, ही कतली जी आहे फिरवल्या नाही जात, अशीच ही वाढल्या जाते. तर तुम्ही बघू शकता ही आपली जी आहे असं थोडं थोडं याच्यामधलं घ्यायचं आणि ही परफेक्ट आपली झालेली आहे. म्हणजे अगदी गडेदार जे म्हणतो ना तर तशी कतली व्हायला पाहिजे. गडेदार कतली झाली की समजायचं आपलं अगदी परफेक्ट झालेली आहे आणि अगदी लुसलुशीत होते ही कतली, तुम्ही बघू शकता.
म्हणजे याचं हे वैशिष्ट्य आहे, ती गडेदार व्हायला पाहिजे आणि लुसलुशीत व्हायला पाहिजे आणि अशाच पद्धतीने ती पानावरती वाढल्या जाते. आणि याच्यावरती जे पाणी म्हणतो ना, तर ते थोडंसं तेलाचा वापर जास्त केला जातात, कारण त्याला पाणी सुटू नये म्हणून, नाही तर त्या कतलीला बरेचदा असं पाणी सुटतं आणि मग थोडीशी टेस्ट पण त्याची वेगळी लागते. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये तेलाचा वापर थोडा जास्त केला जातात, पण आपण इथे जास्तही नाही केला आणि कमी नाही केला, अगदी परफेक्ट केला. पण तुम्ही बघू शकता कतलीला कुठेही पाणी सुटलेलं नाही आहे आपल्या. त्याच्यासाठी काय करायचं ना, तर याचं जे आहे ती वाफ जी आहे ती पहिले पूर्णपणे जाऊ द्यायची कतलीची, लगेच झाकण ठेवायची घाई नाही करायची आणि पूर्णपणे थंड झाली कतली की मग त्याच्यावरती झाकण ठेवायची. तर बघू शकता अशी मस्त गडेदार आपली कतली तयार झालेली आहे, बघू शकता. आणि मी तुम्हाला कतलीचं टेक्स्चर दाखवते, तुम्ही बघू शकता अगदी गडेदार ही कतली तयार झालेली आहे. अगदी छोट थोडी थोडी जरी तुम्ही पाण्यात वाढली ना तर प्रत्येक गडा जो आहे तो असा छान तयार होतो वेगवेगळा आणि अगदी लुसलुशीत ही कतली तयार झालेली आहे. म्हणजे इथे आपली कतली जी आहे ती एकदम परफेक्ट झालेली आहे. आणि तुम्ही एकदा हा पदार्थ जो आहे तो नक्की करून बघा, खूप छान हा पदार्थ तयार होतो, अगदी रुचकर तोंडाची चव वाढणारा पदार्थ आहे. आणि आवडला तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.